लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोगनोळी येथे आधुनिक शेतीविषयी शेतकरी संवाद कार्यक्रम संपन्न. कोगनोळी, तालुका निपाणी, कृषी विज्ञान केंद्र बारामती यांच्या वतीने श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना कागल तसेच बाळासो सुमती प्रतिष्ठान कोगनोळी यांच्या विशेष प्रयत्नातून कोगनोळी येथे आधुनिक शेती विषय विषय शेतकरी संवाद कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याचे संचालक माजी मंत्री वीरकुमार पाटील होते. प्रथमतः श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक शेती अधिकारी श्री दिलीप जाधव यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर तुषार जाधव, विभाग प्रमुख, ए आय तंत्रज्ञान कृषी केंद्र बारामती हे लाभले होते. आधुनिक तंत्रज्ञान पद्धतीने शेती करून शेतीमध्ये होणारे नुकसान कशी थांबवता येते, शेती उत्पादनामध्ये वाढ कशाप्रकारे होते, शेतीची सुपीकता मशागत कशाप्रकारे करावी, शेतीमध्ये असलेल्या क्षार निचरा प्रणाली व मातीमध्ये असणाऱ्या तीस द्रव्यांचा वातावरण बदलानुसार योग्य तो समतोल राखून कशाप्रकारे आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे शेती करावी यावर मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे आयोजक विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघ कोगनोळी यांच्या आयोजनातून कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी बाळासो सुमती प्रतिष्ठानने बबन पाटील, श्री दत्तगुरू संस्थेचे चेअरमन सचिन खोत, माजी तालुका पंचायत सदस्य बाळासाहेब कागले, ए आय तंत्रज्ञान कृषी विज्ञान केंद्र बारामती यांचे पदाधिकारी, श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याचे अधिकारी, कोगनोळी व पंचक्रोशीतील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.